केंद्र सरकारच्या माध्यमातून महिलांच्या उन्नतीसाठी विविध प्रकारच्या योजना राबवण्यात येत आहेत. या सर्व योजना ग्राम पातळीवर पोहोचवण्यासाठी महिला मोर्चा प्रयत्नशील असतो. ग्रामीण विकासातूनच पंतप्रधान नरेंद्र मोदींचं भारताचं विकासाचं स्वप्न पूर्ण होईल, यासाठी सर्वांनी हातभार लावण्याची आवश्यकता आहे, असं प्रतिपादन भाजप महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी धुळ्यात केलं आहे. भारतीय जनता पक्षाचा ग्रामीण महिला मोर्चाचा मेळावा बोरीस येथे झालाय. त्यावेळी भाजपाच्या नेत्या चित्रा वाघ या बोलत होत्या. या कार्यक्रमाचं आयोजन जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे यांनी केलं होतं. खासदार डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, महिला मोर्चा विभागीय प्रदेश समन्वयक जयश्री अहिरराव, मनीषा खलाणे, टी बचावच्या अल्पा अग्रवाल, चंद्रकला सिसोदिया, जिल्हा परिषद सदस्य अभिलाषा पाटील, प्राध्यापक वैशाली पाटील या उपस्थित होत्या.
ही 50% मातृशक्ती यांना मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे. आणि मग आपण सगळ्याजणी प्रवाहामध्ये आलो. मग आले महिला मोर्चे, मग आल्या महिला, आणि मग त्या आता कुठे महिला राज आहे. धुळ्याची जिल्हा परिषदेची अध्यक्ष आमची धरती आहे, आमची महिला बालकल्याण सभापती आमची संजीवनी आहे. पुढे याच्या धुळ्याची महापौर म्हणून जयश्री राहून गेली आहे, आताच आमच्या प्रतिभाताई राहून गेल्या आहेत. त्याच्यामुळे सगळ्या ठिकाणी महिलांना संधी देण्याचं काम हे पक्षाकडनं आलं, पण त्याच्यासाठी नीव याची ठेवली गेली 1960 साली. आणि त्याच्यानंतर 2014 मध्ये मोदीजी पंतप्रधान झाले आणि त्यांनी विचार केला की या देशातल्या मातृशक्तीसाठी मी काय करू शकतो. सुरुवात कुठून केली बघा. आपण, तुम्ही, आम्ही, आपल्या आई, आपल्या आजी, आपण लहानपणी टॉयलेटला कुठे जायचो? लोटे घेऊन जायचो का नाही? लोटा पार्टी, गाडी आली का उभं राहायचं, गाडी गेली का बसायचं, हेच केलं आपण. कुणाला आवडतं का? आवडतं कुणाला? आज आपल्याला सांगितलं आपल्या पोरींना बाहेर पाठवा, जाऊ का आपण? नाही. अरे पण कोणीच विचार नाही केला की या देशातल्या मायमावल्या अशाच जातात, अंधार पडायची वाट बघतात, अंधार झाल्यावरती बिचाऱ्या जातात. हा विचार कोणी केला नाही. विचार कोणी केला? बोलाल का? कोणी केला? मोदींनी केला. आणि आज या देशामध्ये असं एकही गाव नाही, असं एकही खेडं नाही ज्या ठिकाणी इज्जत घर म्हणून नाव दिलं, घराघरामध्ये टॉयलेट दिले की माझी आई, माझी बहीण, या देशाची इज्जत ही रस्त्यावर जाणार नाही तर ती टॉयलेटमध्ये जाईल. कित्येक गोष्टी केल्या हो, कित्येक गोष्टी केल्या. आपण 22 तारखेला राम जन्मभूमीमध्ये.